नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक बाजारभाव, पुणे बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्र टोमॅटो बाजारामध्ये काय चढ उतार झाला आहे? सरासरी बाजारभाव 30 ते 50-60 रुपयापर्यंत प्रति किलो आपल्याला पाहायला मिळत आहे. जाळीनुसार जर बघितलं आपण तर 1000, 1200, 1500 रुपये जाळी, क्विंटलप्रमाणे 3000, 4000, 5000 रुपये प्रति क्विंटल आहे. नागपूर या ठिकाणी सर्वाधिक 5000चा बाजारभाव आहे. सरासरी दर 3 ते 4000 रुपये सर्व ठिकाणी आपल्याला प्रति क्विंटल, कॅरेटनुसार 700, 800, 900 रुपयापर्यंत महाराष्ट्रात आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव हा चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. 15 ऑगस्ट नंतर टोमॅटो बाजारभाव वाढणार, परंतु काही ठिकाणी अचानक आवक वाढल्यामुळे टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहे. महत्त्वाचे मार्केट जे आहे अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, नारायणगाव असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, या सर्व ठिकाणी 40-50 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये महत्त्वाचे शहर जे आहे, पहिलं मार्केट आहे चंद्रपूर मार्केट, 528 क्विंटल आवकले 1200 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये. सरासरी दर 12 ते 25 रुपये प्रति किलो, कॅरेटनुसार 400-500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. यानंतर संगमनेरमधील मार्केटमध्ये आजच्या मितीला 700 क्विंटल अवकल्ले 1000 ते 4500. संगमनेर हे अहिल्यानगरमधील महत्त्वाचं टोमॅटो मार्केट आपल्याला पाहायला मिळतं. गेल्या काही दिवसांमध्ये इथं चांगला बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट राहता मार्केट, 100 क्विंटल अवकल्ले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहता शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 50 रुपये प्रति किलो आपल्याला राहता शहरामध्ये पाहायला मिळत आहे. पनवेल मार्केट 808 क्विंटल अवकल्ले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर 40 ते 50 रुपये पनवेल येथील आजचा टोमॅटो मार्केट रेट. खेड चाकणमध्ये 404 क्विंटल अवकल्ले 1000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खेड चाकण शहरामध्ये. सरासरी दर 10 ते 35 रुपये आपल्याला दिसत आहे. नागपूर मार्केट 900 क्विंटल अवकाले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 50 रुपये प्रति किलो आपल्याला नागपूर या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेटमध्ये कोल्हापूर 2800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 3000, संगमनेर 4500, राहता 6000, कळमेश्वर 4000, अकलूज 2500 रुपये, अमरावती 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरामध्ये सरासरी दर 3, 4, 5 हजारापर्यंत आपल्याला दिसत आहे. यामध्ये बघा, पहिलं मार्केट अमरावती 3000, पुणे पिंपरी 3000, नागपूर 5000, हिंगणा 4500, पनवेल 5000, नागपूर 5000, भुसावळ 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.